नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लिहूया जागतिक योग दिनाची माहिती. जागतिक योग दिन दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो. संपूर्ण जगात हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून ओळखला जातो. योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचा एकत्र अभ्यास होय. योगामुळे आपले शरीर तंदुरुस्त आणि मन शांत राहते. योग ही भारताची प्राचीन परंपरा आहे. हजारो वर्षापासून भारतात योगाचा अभ्यास केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग दिनाची कल्पना संयुक्त राष्ट्रांत मांडली.
2015 पासून हा दिवस जगभर साजरा केला जात आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालये, कार्यालये आणि संस्थांमध्ये योग शिबिरे घेतली जातात. आसन, प्राणायाम व ध्यान हे योगाचे महत्त्वाचे भाग आहेत. योग केल्याने श्वसनक्रिया सुधारते. शारीरिक क्षमता वाढते. योगामुळे मन एकाग्र होते आणि अभ्यासात लक्ष केंद्रित होते. रोज योग केल्याने आजार टळतात आणि शरीर मजबूत होते. योगामुळे आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. म्हणून आपल्या जीवनात आपण योगाचा समावेश करावा.